नमस्कार, LokshaktiTV one या युट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत. आज आपण हे विशेष मुलाखत घेणार आहोत. नाव आहे अंजली राजे नाशिककर, ज्या उत्कृष्ट लावणी सम्राज्ञी आहे. त्याशिवाय ते तमाशा सादर करतात आणि गावोगावी जाऊन तमाशातून ते समाज प्रबोधन करतात. आणि आज तमाशा पुढे कोणकोणते आव्हान आहे त्यावर ते मुद्दे सुद्धा अशी मांडणी करणार आहे. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
नेमकी तमाशा पुढे आव्हान कोणते आहे, प्रश्न कोणते आहे तुमच्या तमाशा मालकांना, फड मालकांना? तुम्ही पण फड मालक आहात, कसं पाहता याकडे?
नमस्कार. प्रथमतः मी माझा परिचय देते. मी अंजली राजे नाशिककर. तमाशा म्हटलं तर आज समाजापुढे जाताना खूपच आव्हानं आम्हाला स्वीकारावी लागतात. त्यातल्या त्यात प्रेक्षक तमाशाचं राहिलेलं नाही. तमाशा त्यांना फक्त डीजेची गाणी लावावी लागतात आणि नाहीच लावले तर मग मागे येऊन लोककलावंतांवर दादागिरी करणे किंवा काहीतरी वेगळ्या प्रकारचं अर्वाच्यपणे भाषण बोलणे, असं अशा प्रकारे लोक आम्हाला काही गावांमध्ये त्रास देतात.
हम्म. हम्म.
पण तमाशा ही लोककला आहे.
हा.
आपल्या पूर्वजांना ज्यांना जगण्याची उमेद दिली, एक भाकरी पलीकडचं जग म्हणजे मनोरंजन.
हा. हम्म.
जेव्हा मीडिया किंवा व्हॉट्सअप, फेसबुक असं काही नव्हतं त्यावेळेस आपल्या तिसऱ्या पिढीला म्हणजे आजी आजोबांना वगैरे ही एकटीच लोककला अशी आहे की त्यांना जगण्याची उमेद दिली.
हम्म. हम्म.
दिवसभर शेतात काबाड कष्ट करून जेव्हा या थकलेल्या भागलेल्या लोकांचे मनोरंजन तमाशा कलावंतांनी केलं, त्यांच्या आज या प्रेक्षकांमध्ये कुठेच जागा उरलेली नाही.
हा. हा.
जी महाराष्ट्राची लोककला आहे त्याची जागा मात्र कुठेच उरलेली नाही.
हम्म.
ही जागा घेतलेली आहे फक्त डीजे किंवा डीजेवर लागणाऱ्या लावण्या, ऑर्केस्ट्रा, असं काही जे डीजेवरच डान्स करतात.
हा. हा.
लग्न कार्य असू द्या किंवा आमच्यासारखं गावोगावी प्रोग्राम करून त्यांना जमत नाही.
हा.
जो तमाशा कलावंत हलाखीचं जीवन जगतो ते जगणं त्यांच्याकडून होत नाही.
बाप.
खरा कलावंत यापासून उपेक्षितच राहिलेला आहे.
हम्म.
वा वा करण्याच्या ऐवजी लोक तमाशा कलावंतांची हेटाळणी जास्त करायला लागले.
हा. हम्म.
त्याच्यामुळं ही कला, तमाशा जी लोककला आहे त्यांच्यासाठी जास्तीत जास्त आव्हान आहे.
हम्म. अ, मॅडम, सरकारी अनुदान तमाशाला जाहीर झालं मध्यंतरी, सरकारी अनुदान भेटते का? काय सरकारने काय जाच काठी त्याच्यात टाकल्यात का?
तसं पाहिलं तर शासनाकडून आमच्या लोककलावंतांची आता भरपूर दखल घेतल्या जाते.
हा.
पण जे शासन आम्हाला मदत करतं किंवा आमच्या काही मागण्या आहेत ते जास्त नसून तुटपुंज्या स्वरूपाचे असते माझ्या मते.
हा. हा. हा.
तमाशा फडमालक हा कर्जबाजारी होत चाललेला आहे.
हा.
सात महिन्याचं तिकीट धंदा काही होतच नाही.
हम्म.
जेव्हा चारशे ते पाचशे किलोमीटर रनिंग करून तमाशा फडमालक त्या त्या यात्रेसाठी पोहोचतात आणि तिथे फक्त शंभर तिकीट जातं किंवा दीडशे तिकीट जातं, त्यातल्या त्यात गेटवर धक्काबुक्की करून येणाऱ्या लोकांची संख्या जास्त असते.
हा. बरोबर.
आमचे पंधरा तिकीट पाहिजे, आमचे वीस तिकीट पाहिजे आणि शंभर दोनशे अडीचशे तिकिटामध्ये ह्या तमाशा फडमालकांना काहीच परवडत नाही.
बरोबर.
गाड्या आहेत, जनरेटर, डिझेल आहे आणि कामगारांचे पगार आहेत, कलावंतांचे पगार आहेत, यातून काही सुद्धा तमाशा फड मालकाच्या पदरी पडत नाही.
हा.
आणि त्यातून
तमाशा फड मालक कर्ज बाजारी झाला असं म्हणायचं का?
हो नक्कीच शंभर टक्के.
आपल्यावर किती कर्ज झाला असं तरी?
आता माझ्यावर किती कर्ज आहे मी तुम्हाला सांगू शकत नाही, पण कोरोना नंतर ही परिस्थिती खूप ढासळली आणि त्यातल्या त्यात तमाशा फड मालक खूप कर्जबाजारी होत गेले.
हा. तमाशा फड मालक हे सावकारकीच्या मेहरबानी असतात असं ऐकण्यात येतं, खरं आहे का हे? सावकारकडून कर्ज घेतलं जातं.
कर्ज घेतलं जातं पण सावकारकीचा याच्यामुळे आम्ही फडमालक कर्जबाजारी झालो असं म्हणता येणार नाही.
हा. हा.
जे सावकार मंडळी असते, जे आम्हाला फायनान्स करतात, ते एक प्रकारचे आम्हाला खूप मोठ्या प्रकारे मदत करतात.
हा. हम्म.
त्यांना आम्हाला हो त्यांना आम्हाला वावगं बोलून चालणार नाही आणि खरं ते आम्हाला मदत करतात.
त्यांची मेहरबानी आहे, त्यांचं उपकार असं. हा. मग सरकारी अनुदान पण सरकारने आतापर्यंत तुमच्यापर्यंत पोहोचवलंय का?
कोरोनापर्यंत खूप खूप पायपीट केल्यानंतर तमाशा फड मालकांना शासनाने अनुदान दिलेलं आहे, पण ते असं कमी स्वरूपाचं जे म्हणजे त्याच्यात आमच्या गरजा पूर्ण गरजा पूर्ण होऊ शकत नाही.
हा. दोन अडीच हजार. आणि त्याच्यात अटी काय टाकल्यात?
अटी काय नाही, तेवढ्या पुरतं आम्हाला मानधन दिलं जातं आणि त्याच्यानंतर ते पुन्हा दोन तीन वर्षांनी ते बंद केलं जातं.
हा. हा. मग तात्पुरती
म्हणजे त्यातली काहीतरी लिस्ट अजून बाकीच आहे तर ते बंद केलं जातं.
मध्यंतरी कोरोनाचं संकट आलं, मागल्या वर्षी ओ पावसाळा चालू होता ह्यावेळेस चैत्र मध्ये चैत्र आता तर आचारसंहिता आहे, कसं काय तुम्हाला वाटतंय?
हो, आचारसंहितेचा आम्हाला तमाशा फड मालकांना आणि भरपूर तमाशा कलावंतांना याचा फटका बसलेलाच आहे.
हा.
तरी पण ग्रामस्थ काळजी घेतात, डिपार्टमेंट बरोबर जरा बोलून एक दोन तास वाढवून घेतात आणि त्या प्रकारे आम्ही कार्यक्रम करतो.
हम्म.
कसं आहे, आचारसंहितेचा आमच्या तमाशा फडांवर भरपूर परिणाम झालेला आहे. हे जे लोक कलावंत आहे ना, उपाशी पोटाला तिडके देऊन फिरत असतात, पण गावात गेल्यानंतर एक ते दीड तास तमाशा होतो.
हम्म.
आचारसंहितेमुळे तो डिपार्टमेंट कडून बंद करण्यात येतो आणि आमची अशी इच्छा असते की ह्या गावाने आम्हाला एक एक लाख रुपये किंवा सव्वा लाख रुपयाचे जो कार्यक्रम दिलेला आहे, यात्रेचा उत्सव त्यांच्या गावात चालू असतो आणि आम्हा कलावंतांकडून त्यांची योग्य ती करमणूक झाली पाहिजे.
बर.
आणि ते एक ते दीड तासात ते संपुष्टात आल्यानंतर आम्हाला पण त्याचं वाईट वाटतं की याचा मोबदला आपल्याकडून होऊ शकला नाही किंवा तो झाला पाहिजे.
हा. हो. की मोठे फड मालक आहे, छोटे फड मालक आहे, एकंदरीत रघुवीर खेड पासून मांगला बसोडे तर तुम्ही अंजली राजे, तर तुमच्यामध्ये एकी आहे का आणि तुमच्या संघटना सर्व मागण्या शासन दरबारी व्यवस्थित मानतात का?
वेळ आली तर सगळे एकत्रच असतात. तमाशा जे फडमालक हे संघटना आहे, पण यामध्ये दोन संघटना विभागल्या गेल्यात आणि शासन पण हेच म्हणतं की अगोदर तुम्ही एकत्र या आणि तुमच्या मागण्या मांडा. आणि दोन संघटना झाल्यामुळं एका संघटनेची वेगळी लिस्ट मागण्यांची जाते, दुसऱ्या संघटनेची वेगळी लिस्ट जाते. शासनाचं मत आहे तुम्ही एकत्र येऊन मागण्या मागा, तरी शासनाने भरपूर तऱ्हेच्या मागण्या मान्य केलेल्या आहे.
म्हणजे सोप्या सोप्या केल्या का मागण्या मान्य?
सोप्या सोप्या मागण्या मान्य केलेल्या आहे. बाकीच्या ज्या राहिलेल्या आहेत, जसं टोल फ्री द्यावा आम्हाला तमाशा मंडळाच्या गाड्यांना किंवा आम्हाला परवानगी द्यावी, असं प्रत्येक गावात थोडं अडवलं जातं.
हा.
त्या मागण्या अजून मान्य केलेल्या नाही.
म्हणजे टोल तुम्हाला अडवलं जातं प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक ठिकाणी पैसे घेतले जातात.
हो, पैसे घेतले जातात आमच्याकडून, जागा भाडे असतं, परमिशन देत नाही.
हा. एवढे कलाकार तुम्ही हाताव पोटाव यांचं सगळ्याचं पोट आहे, तमाशावे, त्यांना तुम्ही सांभाळता. एकंदरीत हे सगळं सांभाळत असताना खूप कसरत होते का?
खूप कसरत होते. मुळात तर प्रत्येक कुटुंबातला एक माणूस जो कुटुंब प्रमुख आहे कलावंत, तो आमच्या बरोबर असतो आणि चोवीस तास पोटावर पोट हातावर घेऊन तो फिरत असतो.
हा.
चोवीस तास आमचा प्रवास या गाड्यांमध्ये असतो, म्हणजे तो एक जीव मुठीत घेऊनच आमचा प्रवास चालू असतो.
हम्म. बर, ते पण ओढ्यावर नद्यांवर थांबणे, तिथं आंघोळ करणे, ऊन वारा पाऊस.
हो, मिळेल तिथे पाणी दिसलं तिथं आंघोळी करणे, मिळेल तिथे जेवण करणे, कुठे रानावनात झोपणे. ही तमाशा जी कला आहे अतोनात कसरत आणि अतोनात कष्टाची आहे.
हम्म. हम्म. बरोबर आहे.
आम्हाला काय कुठं आम्ही एक लोककला जिवंत ठेवण्याचं काम करतो. आम्हाला कुठं ए सी नसते, आम्हाला कुठं फॅन नसतो, आमची कुठं खाण्यापिण्याची सोय नसते. साधं कुठं पाणी मागायला गेलं तर पाणी सुद्धा देत नाही.
बाप
इतकी वाईट परिस्थिती आहे लोककलावंतांची.
बापरे. मग याकडे शासनाने लक्ष दिलं पाहिजे ना, असं आपलं मत आहे.
माझं प्रांजळ मत आहे, शासनाने तमाशा कलावंतांसाठी जे आमची संघटना मागण्या मागते त्या मान्य केल्या पाहिजे.
हम्म. हम्म.
माझं असं प्रखर मत राहील.
कोण?
तू है वो तू नहीं, तू है वो तू नहीं, तेरी आंखों में दिल डूबा।